गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे उर्वरित दोष अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे गुण पाहिल्यानंतर अप्रत्यक्ष कराचे तीन दोष किंवा तीन तोटे पाहिले. त्यामध्ये पहिला तोटा पाहिला होता तो म्हणजे प्रतिगामी स्वरूप, रिग्रेसिव्ह स्वरूप, रिग्रेसिव्ह नेचर. दुसरा दोष पाहिला होता तो म्हणजे अनसर्टन्टी, अनिश्चितता. आणि तिसरा दोष पाहिला होता तो म्हणजे अनइकॉनॉमिकल, अनार्थिक. हे तीन दोष आपण अप्रत्यक्ष कराचे या पूर्वीच्या तासामध्ये आपण अभ्यासले आहे. या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे आणखी 3 ते 4 दोष चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अप्रत्यक्ष कराचे 3 दोष पाहिल्यानंतर अप्रत्यक्ष कराचा चौथा जो दोष आहे तो म्हणजे किंमत वाढ, इन्फ्लेशन. अप्रत्यक्ष करामुळे अर्थव्यवस्थेमध्ये किंमत वाढ होते, भाववाढीची प्रवृत्ती दिसून येते. कारण अप्रत्यक्ष कर हे वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये अंतर्भूत असतात. अप्रत्यक्ष करांचा समावेश वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये झालेला असतो, त्यामुळे वस्तू व सेवांच्या किमती वाढतात.
उदाहरणार्थ, एखादी 10 रुपयाची वस्तू किंवा सेवा आहे आणि त्या वस्तूवर जर 10% कर आकारला जात असेल, त्या वस्तूवर 10% अप्रत्यक्ष कर आकारला जात असेल, तर त्या वस्तूचा उत्पादन खर्च 10 रुपये प्लस त्या वस्तूवर 10% अप्रत्यक्ष कर, इनडायरेक्ट टॅक्स, अशा पद्धतीनं 10 रुपये उत्पादन खर्च असलेली वस्तू तिची किंमत 11 रुपये होईल. आणि 100 रुपयाची वस्तू असेल, त्यावर जर 10% कर आकारला, अप्रत्यक्ष कर आकारला, तर ती वस्तू 110 रुपयाला. म्हणजे अप्रत्यक्ष कराच्या रकमेचा वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समावेश केल्यामुळे वस्तू व सेवांच्या किमती वाढतात आणि वस्तू व सेवांच्या किमती वाढल्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये भाववाढीची प्रवृत्ती दिसून येते. कारण प्रत्येक वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये अप्रत्यक्ष कराची रक्कम समाविष्ट केली जाते. त्यामुळे उत्पादन खर्च प्लस अप्रत्यक्ष कर अशा रीतीनं सर्वच वस्तूंच्या किमती ह्या वाढतात. ज्या ज्या वस्तूवर अप्रत्यक्ष कर आकारला आहे त्या सर्वच वस्तूंच्या किमती ह्या वाढतात, कारण किमतीतच अप्रत्यक्ष कराच्या रकमेचा अंतर्भाव असतो, समावेश असतो. त्यामुळं वस्तू व सेवांच्या किमती बाजारपेठेमध्ये वाढतात आणि सर्वच वस्तूंच्या किमती अप्रत्यक्ष करामुळे वाढल्यामुळे, अप्रत्यक्ष कराच्या आकारणीमुळे वाढल्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये भाववाढीची प्रवृत्ती आपल्याला दिसून येते, भाववाढ होत असल्याचे आपल्याला दिसून येते. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा चौथा दोष आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे किंमत वाढ.
त्यानंतर अप्रत्यक्ष कराचा पाचवा दोष आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे बचतीवर परिणाम. अप्रत्यक्ष करामुळे किंमत वाढीवर परिणाम होतो. अर्थव्यवस्थेतील वस्तूंच्या किंमत वाढीची प्रवृत्ती आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे अप्रत्यक्ष करामुळे देशात लोकांच्या बचतीवर त्याचा परिणाम होतो आणि एकूणच समाजाच्या सामाजिक पातळीवरील बचत प्रवृत्तीमध्ये घट होत असल्याचे आपल्याला दिसून येते. कारण अप्रत्यक्ष कर हा वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समाविष्ट असतो आणि वस्तू व सेवा खरेदी करताना करदात्याला किंवा ग्राहकाला तो अप्रत्यक्ष कर भरावा लागतो. अप्रत्यक्ष कर भरल्यामुळे सर्वच वस्तूंच्या किमती वाढतात. त्यामुळे या अप्रत्यक्ष करामुळे लोकांचा खरेदी खर्च वाढतो. लोकांचा खरेदी खर्च वाढतो. उदाहरणार्थ, प्रत्येक वस्तूवर जर 10% कर असेल किंवा प्रत्येक वस्तूवर 18% GST असेल, उत्पादन खर्च प्लस GST असा 100 रुपयाच्या वस्तू ह्या 118 रुपयाला विकल्या जातील. म्हणजेच लोकांना वस्तू खरेदी करताना अप्रत्यक्ष कर वस्तूच्या किमतीमध्ये समाविष्ट असल्यामुळे तो भरावा लागतो आणि तो भरल्यामुळे लोकांचा या अप्रत्यक्ष करामुळे खरेदी खर्च वाढतो. वस्तू व सेवांची खरेदी करताना त्यांचा खरेदी खर्च वाढतो. परिणामी त्यांच्या उत्पन्नातून ते जी बचत करत होते, बचत करू शकत होते, खरेदी खर्च वाढल्यामुळे त्यांची बचत क्षमता कमी होते आणि अर्थव्यवस्थेत सर्वच लोकांना अप्रत्यक्ष कर भरावा लागतो.
हा अप्रत्यक्ष कर सर्वच लोकांनी भरल्यामुळे व्यक्तिगत पातळीवर त्यांची बचत क्षमता कमी होते, व्यक्तिगत बचत कमी होते. त्याचप्रमाणे सामाजिक पातळीमध्ये सुद्धा, सामाजिक बचत पातळीमध्ये सुद्धा घट होते, सामाजिक बचत सुद्धा घटते. म्हणजेच अप्रत्यक्ष कर हे वस्तू व सेवांवर आकारल्यामुळे लोकांचा खरेदी खर्च वाढतो, परिणामी त्यांच्याकडे बचत करण्यासाठी उत्पन्न कमी शिल्लक राहते आणि उत्पन्न कमी शिल्लक राहिल्यामुळे अर्थव्यवस्थेतील बचत घटते. त्यामुळे अप्रत्यक्ष कर हे बचतीवर परिणाम करतात, बचतीवर विपरीत परिणाम करतात, बचत कमी करतात. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा बचतीवर विपरीत परिणाम, इफेक्ट्स ऑन सेव्हिंग्स, हा प्रतिकूल असतो. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा बचतीवर विपरीत परिणाम होतो, हा एक दोष सांगितला जातो. आता आपण अप्रत्यक्ष कराचा सहावा दोष पाहूया, उत्पादनावर परिणाम, इफेक्ट्स ऑन प्रोडक्शन. अप्रत्यक्ष कराचा उत्पादनावर सुद्धा प्रतिकूल परिणाम होतो, कारण अप्रत्यक्ष कर हे वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समाविष्ट असतात, वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये अंतर्भूत असतात. त्यामुळे साहजिकच वस्तू व सेवांच्या किमती उत्पादन खर्चापेक्षा अधिक वाढतात, उत्पादन खर्चापेक्षा अधिक असतात. परिणामी अर्थव्यवस्थेमध्ये किंमत वाढ झालेली आपल्याला दिसून येते आणि साहजिकच किंमत वाढ तर मागणीत घट, कारण अर्थशास्त्रातला हा मूलभूत सिद्धांत आहे, मागणीचा सिद्धांत. मागणीचा सिद्धांत वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यातील व्यस्त संबंध दर्शवितो.
मग अप्रत्यक्ष कराच्या रकमेमुळे वस्तूंच्या किमती वाढतात आणि वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे मागणीमध्ये घट होते, कारण किंमत वाढ तर मागणीत घट. मागणीच्या सिद्धांताप्रमाणे अर्थव्यवस्थेतील किमती वाढतात आणि मागणीमध्ये घट होते. मागणीत घट झाल्यामुळे उत्पादकाला उत्पादन कमी करावं लागतं, कारण मालाचा खप कमी झाला, मालाची विक्री कमी झाली, उत्पादनाची विक्री कमी झाली तर उत्पादकाला उत्पादन कमी करावं लागतं आणि उत्पादक उत्पादन कमी करण्याचा निर्णय घेतो. परिणामी देशातील उत्पादनामध्ये घट येते, देशातील उत्पादन घटते. तर थोडक्यात अप्रत्यक्ष करामुळे वस्तू व सेवांच्या किमती वाढतात. किमती वाढल्यामुळे मागणी विरुद्ध दिशेने बदलते, म्हणजेच घटते आणि मागणी घटल्यामुळे उत्पादक उत्पादन कमी करण्याचा निर्णय घेतात, उत्पादनामध्ये घट होते. म्हणजे अप्रत्यक्ष कराच्या आकारणीमुळे वस्तूच्या किमती वाढून मागणी घटते आणि मागणी घटल्यामुळे उत्पादनात घट होते. म्हणजेच उत्पादन अप्रत्यक्ष करामुळे अर्थव्यवस्थेतील उत्पादन घटते. हा अप्रत्यक्ष कराचा सहावा दोष किंवा तोटा आपल्याला सांगता येतो. तर अप्रत्यक्ष करामुळे बचतीवर विपरीत परिणाम होतो, त्याचप्रमाणे उत्पादनावर सुद्धा अप्रत्यक्ष करामुळे विपरीत परिणाम होतो, उत्पादन घटते. अशा पद्धतीनं या ठिकाणी उत्पादन घटण्यावर अप्रत्यक्ष कराचा परिणाम होतो. आता आपण अप्रत्यक्ष कराचा सातवा दोष पाहूया, जागरूकतेचा अभाव. अप्रत्यक्ष कर या करांचा सातवा दोष आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे नागरिकांमध्ये जागरूकतेचा अभाव निर्माण होतो अप्रत्यक्ष करामुळे.
नागरिकांनी जो कर भरलेला आहे, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष कर भरताना नागरिकांना प्रत्यक्ष कर भरल्याची जाणीव होते, पण अप्रत्यक्ष कर भरताना हा अप्रत्यक्ष कर वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समाविष्ट असतो. वस्तूची खरेदी करताना वस्तूची किंमत दिल्यानंतर अप्रत्यक्ष कर आपण भरलेला आहे याची जाणीव नागरिकांना होत नाही आणि नागरिकांना कर भरल्याची जाणीव होत नसल्यामुळे या कर रूपाने जो सरकारकडे पैसा जमा झालेला आहे, जो महसूल सरकारकडे अप्रत्यक्ष कराच्या माध्यमातून जमा झालेला आहे, तो महसूल सरकार कशा पद्धतीनं खर्च करते याकडे नागरिक दुर्लक्ष करतात. याकडे लक्ष देण्यासाठी नागरिक उदासीन असतात, कारण नागरिकांना अप्रत्यक्ष कर भरल्याची जाणीव होत नाही आणि अप्रत्यक्ष कर भरल्याची जाणीव होत नसल्यामुळे आपण दिलेल्या पैशाचा योग्य उपयोग सरकार करत आहे किंवा नाही याकडे लक्ष देण्यासाठी नागरिक जागरूक नसतात. अप्रत्यक्ष कराच्या माध्यमातून सरकारकडे दिलेला पैसा त्याचा तो खर्च सरकार कशा पद्धतीने करतं त्याकडे नागरिक दुर्लक्ष करतात, कारण सरकारच्या खर्चाकडे लक्ष देण्यासाठी नागरिक हे उदासीन असतात. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नागरिक अप्रत्यक्ष कराची रक्कम देत असताना नागरिकांना अप्रत्यक्ष कर देत असल्याची जाणीव होत नाही, म्हणून नागरिक त्या ठिकाणी सरकारच्या खर्चाकडे दुर्लक्ष करतात किंवा सरकारच्या खर्चाकडे लक्ष देण्यासाठी ते उदासीन असतात. म्हणून जागरूकतेचा अभाव हे अप्रत्यक्ष कराचा सातवा दोष आपल्याला सांगता येतो. तर विद्यार्थी मित्र हो, या दुसऱ्या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे चार दोष पाहिले: किंमत वाढ, बचतीवर विपरीत परिणाम, उत्पादनावर विपरीत परिणाम आणि जागरूकतेचा अभाव. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.